तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील बसवेश्वर नगर येथे आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील मिटकरी यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी बाल आनंद मेळावा साजरा केला. यामध्ये विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थ व स्टेशनरीचे दुकान लावण्यात आले होते. त्यांना गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विवेक नवले सर, शिक्षक धनंजय ठोंबरे, वैष्णवी बिराजदार मॅडम सह शिक्षकवृंद व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
काय पाणीपुरी किती आणली? पाणीपुरी हा सगळे किती आणले?
सर, 365.
365 आणले. मी विवेक बळीराम नवले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बसवेश्वरनगर चिवरी शाळेचा मुख्याध्यापक आहे. आज आम्ही शाळेमध्ये बालानंद मेळावा ठेवलेला आहे. मुलांना व्यवहार कसा करावा हे शिकवण्यासाठी बालानंद मेळावा ठेवलेला आहे. वाटला नव्हता एवढा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. पालकांचाही चांगला सहभाग मिळालेला आहे आणि बालानंद मेळावा केल्याचं सार्थक झालेलं मला दिसलं आहे. धन्यवाद.